नांदेड शहरातील राजमाता जिजाऊ सृष्टी येथे दोन दिवसीय माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सव सोहळा. जिजाऊ प्रतिष्ठान अध्यक्ष अविनाश कदम यांनी आज रविवारी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान सोहळ्यातील विविध उपक्रमात सहभागी होण्याचे केले आवाहन. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत अविनाश कदम.
शिवभक्त व जिजाऊ भक्तांना माझा मानाचा जय जिजाऊ. राजमाता जय जिजाऊ जयंतीनिमित्त नांदेड वाघारा महानगर शहर महानगरपालिका व राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज या नांदेड नगरीमध्ये हर्षोल्लासात राजमाता जन्मोत्सव साजरा केला जात आहे. कालच या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या हस्ते शाहिरी जलसाचा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि एक चांगल्या पद्धतीनं काल पूर्व जि जिजाऊ जन्मोत्सव पूर्व संदेश, दीपोत्सव आणि शाहिरी जलसा या ठिकाणी झालेला आहे. आज घोडे पथक, टाळ मृदंग, वारकरी संप्रदाय आणि लेझिम पथक आणि रथातून राजमाता जिजाऊ यांची रॅली काढण्यात येणार आहे. तरी सर्व जिजाऊ भक्तांना व शिवभक्त प्रेमींना माझं आवाहन आहे की त्यांनी या रॅलीमध्ये जास्तीत जास्त लोकसंख्येने सहभागी व्हावं. जय जिजाऊ, जय शिवराय.